चेतावणी, या व्हिडिओमध्ये दिसणारी सर्व निसर्गदृश्य खरी असून कुठेही एडिट केलेली नाहीत, त्यामुळे निसर्गाच्या प्रेमात पडल्यास मी जबाबदार राहणार नाही. एक तरी सुट्टी अशी असावी जी गर्दीपासून दूर असावी. एक तरी सुट्टी अशी असावी जी रांगड्या निसर्गाच्या कुशीत वसावी. दाटून येणाऱ्या आभाळाची विविध रूपे अवचितपणे आपल्यासमोर यावीत. पावसाची सरसुद्धा अलगद बरसावी.
बिगेस्ट साईज आहे मला वाटतं.
जिथे फोटो काढताना आपण फोटोजेनिक आहोत की नाही याची तमासुद्धा नसावी.
खरं ना, पण त्याला रोप टाकायला पाहिजे. एकदा खाली पडलं की पडतच, येतच येत नाही वर. वर्ग काय झालं? फोटो काढलास ना? हा,
बास की.
फोटो काढलास ना?
जिथे आपलाच आपल्याशी संवाद चालू व्हावा.
त्याच्यात त्या रूम मध्ये पण पिलर येणार आहे.
नाही, मग एकच बांधायची ना रूम. हे अशी अशी पूर्ण ही रूम आणि तिथंच अटॅच.
हे पहिलं अख्खं नवीन बांधायला लागणार.
का?
हॉल मध्ये एंट्री आहे वरती.
हो, मग हॉल कुठं? हॉल हाय, तो पॅसेज आहे तेवढा.
हॉल.
हा इकडं आत हॉल आहे.
सुट्टी असूनसुद्धा सकाळी सकाळी अंथरुणात लोळत न पडता उजाडण्यापूर्वीचा मिठ्ठ काळोख कसा असतो हे स्वतः अनुभवायला बाहेर पडावं.
दादा बसलाय तो.
थांबा, मला पण येऊ द्या.
याला म्हणावं स्वतःच्या डोळ्यात बोट गेलं तरी कळणार नाही इतका गडद अंधार.
सकाळची पावणे सहाची वेळ आहे. भाऊ जबरदस्तीनं फिरायला घेऊन चाललाय. मजा आहे.
कित्येक वर्षानं या महाराष्ट्र देशाची झुंजूमुंजूची वेळ कशी असते ही आपण अनुभवावी.
इतका मोठा स्वच्छ फार कमी वेळेला आपल्या लोकांना पाहायला मिळतो.
हे इथलं सगळं जवळच आहे.
ही कुणाची आंब्याची बाग?
चारही बाजूला नजर टाकली तर समोर यावा आकाशाचा प्रचंड मोठा कॅनव्हास आणि त्यात उधळणारे असंख्य रंग.
सांगलीत विश्राम भाग चांगला होता, पण ते बी आता.
आणि दूरवर दिसावे डोंगर माथ्यावर उतरणारे ढग.
तिकडं जगात कोणाचं काही चाललंय काही माहीत नाही. किती वर्षांनी असली बाभूळ पाहिली. बाग आंब्याची असू देत नाहीतर बाभळीचं झाड असू देत, दोन्हीही अजून उत्सुकतेनं पाहणाऱ्या वेड्याने येड्या जमान्यातले आम्ही आहोत. काय या झाडाचं नक्षीकाम बघा.
दादा, हे काय माहिती का भगवान, वाच कुत्रं बाहेर जाणार लागा जाऊन.
कुत्र बघा यायचं चाललं की. <laughs>
कुत्री घेऊन घेतली नाही.
आबा उठ.
हम्म, आंघोळ बिंघोळ कर.
हा उठ.
हम्म, माझं काय आटपायला वेळ नाही लागत.
हा असू दे, उठ. फिरून आलो बघा मी.
बरं झालं,
<laughs> उठ, फिरायला जायचंय परत आणि.
तेवढं आवश्यक आहे ते.
हो.
फिरून नाही तर पळून आलं पाहिजे मला पहिले.
असू दे खरं, तू उठ. अजून फिरायला जायचंय, उठ उठ.
ए, काय ते फोन सकाळी सकाळी फोटो बिटो काय करत बसली?
<laughs> उठ उठ.
फोन बघत लय घाण सवय लागली त्या फोनची सारखी.
हो, दिवाळी ब्लॉग करणार आहे मी.
कुणाला?
केसामध्ये फुले माळायला पण काहीही निमित्त नसावे.
ते दिसलंच नाही.
आणि अगदी कुठल्याही वेळी गप्पांची मैफल अगदी जमून यावी. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
माकडं वगैरे भरपूर होती.
पळायला.
अशा पद्धतीचं म्हणजे.
काय झालं?
कसला रिमझिम पाऊस पडायला लागलाय.
अगदी अलकट पालकट पंगत बसावी.
फोटो काढते का तू?
तिथे बोलतो. आणि ते फोन तर दिवसात ना की.
कसा जमल की आता मला लोकेशन दाखवते ते ना, लोकेशनचं ट्रेनिंग चालू आहे.
आणि अशी सुट्टी जेव्हा जेव्हा जमून येईल तोच आपला दसरा आणि तीच आपली दिवाळी. एक तरी सुट्टी अशी असावी, प्रत्येकाची असावी.